नमस्कार, माझं नाव गंगाधर केशव काळे, राहणार तेलकुडगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर,
देवसडे, शिवार देवसडे.
शिवार देवसडे. मी कृषी विज्ञान केंद्र दहीगाव नी इथून
आणि आणि ज्ञानेश्वर सहकारी साखर
आणि ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना भेंडा यांच्या मार्गदर्शनाखाली ऊस बेणे घेतले दहीगाव इथून.
भेंडा
ऊस पिकाची लागण
पंधरा
पंधरा आठ दोन हजार तेवीस या रोजी केलेली आहे. ज्ञान केंद्र दहीगावनी इथून बियाणं आणून याला बीज प्रक्रिया केलेली आहे. इथल्या पद्धतीने बेसल डोस आणि इतर इतर खतं वापरले, त्यांच्या नियमाप्रमाणे वापरले. साधारणतः ऊस आठ ते साडेआठ महिन्याचा झालेला आहे आणि कांदे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि एका बेटाला फुटवे सहा ते नऊ फुटवे आहेत. पाण्यात विरघळणाऱ्या फ फवारण्या काही घेतल्या आणि काही संजीवनी
संजीवक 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 फवारणी.
संजीवनी फ फवारण्या काही केलेल्या आहेत. या ऊसाबाबत मी समाधानी आहे. कृषी विज्ञान केंद्रास माझ्या शुभेच्छा.